हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या चार ऑगस्ट आणि वार आहे रविवार. तर उद्याच्या दिवशी आलेली आहे आषाढी अमावस्या. तर या आषाढ अमावस्येला दीप अमावस्या, दर्श अमावस्या, गटारी अमावस्या असं सुद्धा म्हटलं जातं. आषाढी अमावस्येच्या दिवशी पितरांच्या सेवेसोबतच माता लक्ष्मी, भगवान विष्णू यांच्या सेवेसोबतच आपल्याला उद्या दिव्यांची सुद्धा पूजाही करायची असते. या दिवशी दिव्यांची पूजा करण्याला विशेष महत्त्व दिलं जातं. तर आषाढ अमावस्या हा आषाढ महिन्याचा शेवटचा दिवस आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी पवित्र श्रावण महिना हा चालू होत आहे. त्यामुळे ही आषाढी अमावस्या अतिशय महत्त्वाची अशी मानली जाते. आषाढ हा महिना भगवान विष्णूंच्या उपासनेसाठी समर्पित असतो आणि या काळात भगवान विष्णूंची पूजा केल्यामुळे सुख समृद्धी येते. पितृदेवांना प्रसन्न करण्यासाठी हा महिना अत्यंत शुभ असा मानला जातो. अनेक वेळेला कळत न कळत केलेल्या चुकांमुळे माणसाला पितृदोषाला या सामोरं जावं लागतं आणि म्हणूनच या दिवशी वास्तुशास्त्रानुसार काही उपाय जे आहेत तर ते सांगितले गेले आहेत. तर अनेक प्रभावी उपाय या दिवशी केले जातात आणि आजच्या या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावी असा उपाय शेअर करणार आहे. तर उद्या आषाढी अमावस्याच्या दिवशी आपल्याला आंघोळीच्या पाण्यात ही एक वस्तू टाकायची आहे. ही वस्तू टाकल्यामुळे नकारात्मक शक्ती, पितृदोष, करणीबाधा, शत्रुपीडा, शत्रूंचा त्रास हा नष्ट होऊन सात पिढ्यांचं दारिद्र्य, गरिबी ही नष्ट होईल आणि आपल्या मनातील प्रत्येक कठीण इच्छा या पूर्ण होतील. तर असा हा एक उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, आषाढी अमावस्येच्या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान करून पितृपूजा केल्याने त्याचे अनेक प्रकारचे फायदे आपल्याला मिळत असतात. तर या अमावस्येला गंगा नदीत स्नान केल्यामुळे किंवा पवित्र पाण्यामध्ये स्नान केल्यामुळे पितृदेवांच्या आत्म्याला शांती मिळते. त्याचप्रमाणे या दिवशी पवित्र नदीत स्नान केल्यामुळे वाईट कर्म आणि पापांचा सुद्धा नाश होतो. जर आपल्याला काही दोष लागलेले असतील, कोणी काही आपल्यावरती करणी बाधा केलेली असेल, वारंवार आपल्याला शत्रूचा त्रास होत असेल, दरिद्री आणि गरिबी ही आपली पाठ सोडत नसेल तर तुम्ही नक्कीच या आषाढी अमावस्येला या दिवशी पवित्र गंगेवरती स्नान करा. जर तुम्हाला पवित्र गंगेवरती जाऊन स्नान करणं शक्य नसेल तर घरच्या घरी तुम्हाला मी ज्या वस्तू सांगणार आहे तर त्या वस्तू तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून स्नान करायचं आहे. त्यामुळे तुम्हाला पवित्र गंगेवरती स्नान केल्याचं पुण्य जे आहे तर ते प्राप्त होईल.
बऱ्याच वेळेला आपल्या आयुष्यामध्ये खूप चांगले दिवस असे चालू असतात आणि अचानकपणे या दिवसांमध्ये बदल होतो. जसं की आपल्या मागे संकट अडचणी यायला सुरुवात होतात आणि आपल्याकडे पैसा टिकत नाही, सतत पैशांच्या अडचणी येतात आणि लक्ष्मी प्रसन्न होत नाही, आलेली लक्ष्मी घरामध्ये स्थिर राहत नाही. त्याचबरोबर आपल्या आयुष्यामध्ये अशी काही लोक असतात की ज्यांना आपलं चांगलं झालेलं पाहवत नाही. आपले शत्रू असतात, बऱ्याच वेळेला आपलं वाईट होण्यासाठी प्रयत्न करत असतात आणि या लोकांमुळे सुद्धा आपल्या आयुष्यामध्ये अनेक प्रकारच्या अडचणी यायला सुरुवात होते. आपलं कोणतंही महत्वाचं काम जे आहे तर ते पूर्ण होत नाही. त्याचबरोबर आपल्या मनामध्ये खूप दिवसांपासून एखादी इच्छा असते आणि ती इच्छा पूर्ण करण्यासाठी आपण आपल्या आयुष्यामध्ये भरपूर मेहनत तडजोड करत असतो, कष्ट करत असतो. पण कधी कधी इतके प्रयत्न आणि मेहनत करून सुद्धा आपल्या मनातील इच्छा पूर्ण होत नाही. जर आपल्याला काही पितृदोष लागलेला असेल किंवा आपल्या कुंडलीमधले ग्रह जे आहेत तर ते वीक असतील, कुमकुवत असतील, तर अशा प्रकारच्या या काही समस्या आहेत तर त्या आपल्यासोबत घडत असतात. आणि म्हणूनच जेव्हा विशिष्ट तिथी येते तर या तिथींना पवित्र नद्यांमध्ये गंगेवरती या तीर्थक्षेत्री स्नान करण्याला विशेष महत्त्व दिलं जातं. पण आता आपल्याला सर्वांना पवित्र गंगेवरती जाऊन स्नान करणं शक्य नसतं. अशा वेळी आपल्याला घरच्या घरी काही वस्तू ज्या आहेत तर त्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्या आहेत आणि स्नान हे करायचं आहे. जर आपण या वस्तू पाण्यामध्ये टाकल्या तर नक्कीच आपल्याला पवित्र गंगेवरती स्नान केल्याचं पुण्य प्राप्त होत असतं आणि आपल्या आयुष्यातल्या अडचणी या दूर होत असतात. आणि म्हणूनच तुम्हाला उद्या सकाळी अगदी ब्रह्ममुहूर्तावरती उठण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे. सर्वप्रथम आंघोळीचं पाणी काढायचं आहे आणि त्यामध्ये वस्तू टाकायचं आहे, ती म्हणजे गंगाजल. पवित्र गंगेवरती जाऊन स्नान करू शकत नाही, पण एक चमचाभर गंगाजल आपल्याला आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. जर हे गंगाजल तुम्ही पवित्र गंगेवरून किंवा त्या पवित्र नद्यांमधून आणलेलं असेल तर ते सुद्धा तुम्ही टाकू शकता आणि तुमच्याकडे जर नसेल तर पूजेच्या साहित्याच्या शॉपमध्ये तुम्हाला गंगाजलची बॉटल मिळेल, तिथून सुद्धा तुम्ही आणू शकता आणि त्यातलं हे गंगाजल तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकू शकता. गंगाजल आंघोळीच्या पाण्यात टाकल्यामुळे आपल्याला पवित्र गंगेवरती स्नान केल्याचं पुण्य हे प्राप्त होतं. पितृ आपल्यावरती प्रसन्न होतात, पितरांचा आशीर्वाद आपल्याला मिळतो आणि त्यासोबतच आपल्या आयुष्यातील सर्व यशाचे मार्ग हे सुद्धा मोकळे होतात. त्याचबरोबर पुढची वस्तू टाकायची आहे ते म्हणजे खडेमीठ. खडेमीठ नसेल तर तुम्ही बारीक मीठ सुद्धा टाकू शकता. मीठ आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकल्यामुळे आपल्यामध्ये असणारी नकारात्मकता, वाईट शक्ती, करणीबाधा, नजरदोष जर आपल्याला कोणी लावलेला असेल तर यासारख्या सर्व समस्या ज्या आहेत तर त्या दूर होतात आणि त्यामुळे थोडंसं खडे मीठ आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला टाकायचं आहे. यानंतर प्रखर पितृदोष हा दूर होण्यासाठी आणि पितृदोषाचा त्रास हा नष्ट होण्यासाठी आणि त्यासोबतच आपली प्रगती होण्यासाठी अगदी चिमूटभर काळे तीळ सुद्धा टाकायचं आहे. तर पहा, अमावस्येच्या दिवशी अनेक जण पवित्र गंगेवरती जाऊन स्नान करतात आणि काळे तीळ जे आहेत तर ते पितरांना अर्पण करत असतात. हे तीळ अर्पण केल्यामुळे कितीही प्रखर पितृदोष असेल, कितीही पितृदोषाचा त्रास तुम्हाला होत असेल तर पितृ तुमच्यावरती प्रसन्न होतात आणि म्हणूनच अगदी चिमूटभर काळे तीळ तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. या दिवशी काळे तीळ घालून स्नान करण्याला विशेष महत्त्व दिलं जातं.
सोबतच अनेक अडचणी सुद्धा यामुळे दूर होतात. त्याचबरोबर तुमची गरिबी, दरिद्री, आर्थिक समस्या दूर करण्यासाठी एक तुळशीचं पान हे सुद्धा आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. असं म्हटलं जातं की एकादशी, अमावस्या, पौर्णिमा या तिथींना आंघोळीच्या पाण्यामध्ये तुळशीचं पान टाकलं तर माता लक्ष्मी ही आपल्यावरती प्रसन्न होते आणि त्यामुळे आपली संपूर्ण गरिबी, दरिद्री निघून जाते आणि आपले सर्व पैसे येण्याचे मार्ग सुद्धा मोकळे होतात. तर या वस्तू ज्या तुम्हाला मी सांगितलेल्या आहे तर या वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे. सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या डोक्यावरनं पाणी घेऊन हे स्नान जे आहे तर ते करायचं आहे. तर बघा, आता स्नान करत असताना तुम्हाला तुमच्या मनामध्ये पॉझिटिव्ह विचार ठेवायचे आहेत, म्हणजे सकारात्मक विचार तुम्हाला ठेवायचे आहेत. कुठल्याही प्रकारची निगेटिव्हिटी किंवा वाईट विचार जे आहेत तर ते मनामध्ये ठेवायचं नाहीये आणि अशा पद्धतीने तुम्हाला स्नान जर करायचं आहे. जर तुम्ही या पद्धतीने स्नान केलं तर नक्कीच तुमची सगळी नकारात्मकता, त्याचबरोबर पितृदोष, करणी बाधा, शत्रुपीडा, दारिद्र्य हे संपूर्णपणे नष्ट होईल आणि तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा, मनोकामना या पूर्ण होतील. स्नान करून झाल्यानंतर जर गरीब व्यक्तीला काही दान करणं शक्य झालं तर आवर्जून दान करा. तुम्ही काहीही दान करू शकता, तुम्ही अगदी पाणी सुद्धा दान करू शकता, अन्न दान करू शकता. जे एखादी गरीब व्यक्ती तुम्हाला मिळेल, गरजू व्यक्ती मिळेल तर त्या व्यक्तीला तुम्हाला आवर्जून थोडं का होईना दान हे करायचं आहे. या दिवशी दान करण्याला विशेष महत्त्व दिलं जातं. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.